नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. पुण्यामध्ये शिक्षण क्षेत्रात एक वेगळं नाव ज्यांनी निर्माण केलेलं आहे असं आपण मालपाणी सरांकडे आलेलो आहोत. malpani group of इन्स्टिट्यूटचे संचालक यशोवर्धन मालपाणी सर आपल्याबरोबर आहेत. आता पुण्यानंतर थेट दुबईमध्ये त्यांची शाळा सुरू होते आहे. ती शाळा कशी असेल, तिचं काम कसं असणार आहे, तिथे किती विद्यार्थी कोणत्या पद्धतीचं शिक्षण घेणार आहेत, आपण या संदर्भात त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं EduVartaमध्ये.
Thank you.
कशा पद्धतीने दुबईत शाळा ती काम करणार आहे?
दुबईची शाळा पण CBSE school आहे. सेम इथलचे जे इथॉस आहेत ते आपण दुबईमध्ये सेम लागू करणार आहोत. 5 एकरची स्कूल आहे. सगळे स्पोर्ट्स फॅसिलिटी तिकडे पण आहेत. Grounds, lawn tennis, swimming, indoor swimming, basketball, amphitheatre अशी सगळी सुविधा तिकडे पण आपण केली आहे. CBSE करिक्युलमच आपला जो इंडियाचा करिक्युलम आहे तो तिकडे आपण वापरणार आहोत. दो आपण CBSE curriculum वापरतो, आपण डे बोर्डिंग स्कूल असल्यामुळे आपण त्याच्यात खूप काही आपले एलिमेंट्स टाकतो. तर जे को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज असतील, स्पोर्ट्स असेल, ते सगळं आपल्या हिशोबाने त्याच्यात जातं. Financial literacy, social emotional learning हे सगळे सब्जेक्ट्सही आपण इन्कॉर्पोरेट करतो. तर अशा पद्धतीची स्कूल आपण दुबईमध्ये पण चालू करतो आहे.
तिथे जे विद्यार्थी असणार आहेत ते फक्त भारतीय असणार आहे की इतर देशातील विद्यार्थ्यांनी सुद्धा ॲडमिशन घेतलेलं आहे आणि काय परिस्थिती आहे?
सर, आत्ता ॲज we speak तिकडे 160 ॲडमिशन झाले आहेत. आपण लास्ट मंथच स्कूल तिकडची सुरुवात केली आपण. 160मधनं तिकडे आपल्याकडे 22 नॅशनॅलिटीचे विद्यार्थी आहे. तर I would say की it is open to everyone, it is not just for Indians.
म्हणजे एकूणच भारतीय शिक्षण हे परदेशातील अनेक विद्यार्थी घेणार आहे, कारण CBSE बोर्डाची ती शाळा आहे आणि ती कितवी ते कितवीपर्यंत असणार आहे आणि पुढे कसं जाणार आहोत, आणखी कसं वाढवणार?
आत्ता जी शाळा आहे ती प्ले ग्रुप ते सहावी आहे, ती 12वीपर्यंत जाईल. आणि पुढचा प्लॅन असा आहे की तिकडे पण एक युनिव्हर्सिटी व्हावी, तिकडे अजून स्कूल्स व्हावे, इंडियामधून अजून स्कूल व्हावे. तर असा एक टोटल स्ट्रेंथ आणि विजन आहे की 100 स्कूल एक 5-10 वर्षात कंप्लीट करावे.
मैम, आप क्या बताएंगी, वहाँ जो स्टाफ आपने हायर किया है, वो स्टाफ हायर करने के लिए आपने क्या सोचा था, वो कैसे वो हायर किया है स्टाफ?
तो हमारा इंटरव्यू का प्रोसेस रहता है और ऐसा नहीं कि एक ही इंटरव्यू, 4 लेवल्स ऑफ इंटरव्यू होते हैं, जैसे इंटरव्यू में बताया था। फर्स्ट लेवल होता है ऑनलाइन या अपना टेलीफोनिक इंटरव्यू। सबसे पहले रेज्यूमे आता है और हमारे सर्टन क्राइटेरियाज रहते हैं कि टीचर का लैंग्वेज, स्पोकन लैंग्वेज क्लियर होना चाहिए ताकि बच्चों को समझ आए। क्रिएटिविटी एस्पेक्ट रहता है, एक्टिविटीज़ क्रिएटिव होने चाहिए, रेगुलर एक्टिविटीज़ नहीं होने चाहिए। तो हम लोग सब वो सब देखते हैं, उनके क्या एक्टिविटीज़ प्रीवियस स्कूल में कंडक्ट किए, छोटी सी चीज़ जैसे बच्चों को पोएम बोलना, वो पोएम कैसे बताते हैं बच्चों को, एक्सप्रेशन कैसे रहता है, वॉइस मॉड्यूलेशन कैसे रहता है, छोटी सी छोटी चीज़ हम देखते हैं। फर्स्ट लेवल ऑफ इंटरव्यू होता है, फिर उसके बाद ऑनलाइन इंटरव्यू होता है, फिर यश सर में हम लोग खुद इंटरव्यू लेते हैं, फिर संजय सर फाइनल इंटरव्यू लेते हैं और फिर जाके कैंडिडेट सेलेक्ट होता है। तो इतने लेवल्स ऑफ सिलेक्शन है टू मेक श्योर that जो भी teacher is being a part of Dhruv Global School is at a level where kids can learn a lot from them. So this is the process of selecting teachers and any faculty.
Thank you. आपण दुबईमध्ये जातो आहोत, तिथे वेगवेगळ्या भाषा बोलल्या जाणारी मुलं असणार आहे. मराठीचं शिक्षणसुद्धा तिथे मिळणार आहे का आणि काय परत करणार आहोत?
सर, ऑलरेडी तिकडे सेकंड लँग्वेज कंपल्सरी आहे, which is Arabic. तर since the board gives so many languages which is compulsory, तिकडची रिक्वायरमेंट इंग्लिश आणि अरेबिकची आहे, तर तिकडे दोनच लँग्वेज आपण ठेवलेले आहेत. आणि बाकी मी तर म्हणतोय की language, the third language that should become compulsory is a programming language and not a spoken language.
Okay. NEP implementation भारतात सुरू झालेलं आहे. CBSEने परदेशातल्या स्कूलसाठी सुद्धा NEP implementation समजा काही सांगितलेलं आहे का आणि तिथे काही आपण करणार आहोत का?
Sir, NEP policy सगळ्याकडे लागू होणार आहे जेव्हा पण होईल. डेफिनेटली NEP आली आहे, पण लागू कुठेच झाली नाही आहे, कारण लागू करणं थोडंसं अवघड आहे, कारण इतके सारे सब्जेक्ट्स, इतके सारे टीचर्स, इतके सारे रूम्स कसे बांधायचे तो एक प्रश्न असेल, टाइम टेबल मॅनेजमेंट कसा होईल तो एक प्रश्न असेल. जोपर्यंत education institutes don't become collaborative, की मी आणि 10 अजून स्कूल सोबत काम करतोय. आज जसं बघितलं जातं की कॉम्पिटिशन आहे आणि आपण मुलांना शिकवतोय कोलॅबरेशन. जर एज्युकेशन इन्स्टिट्यूटच कोलॅबरेट नाही करत आणि आपण मुलांना कोलॅबरेशन कसं शिकवणार, हा माझा एक प्रश्न आहे सगळ्यांसाठी. जरी NEP आली आहे तरी इम्प्लिमेंट कधी होणार हे मला सांगता येत नाही. ॲट ध्रुव जो टीचर स्टुडंट रेशो आहे तो 1:12 आहे आज. एक टीचर आणि 12 मुलं. माझ्याकडे जितके स्पोर्ट्स फॅसिलिटी आहेत तितक्यांचे नॅशनल लेवल कोचेस आहेत. माझ्याकडे जितके ॲक्टिव्हिटी आहेत तितक्यांचे कोचेस आहेत. ड्रामाचा कोच आहे, म्युझिक आमचा म्युझिक डिपार्टमेंटमध्ये आज 9 लोक आहेत. तर जस्ट म्युझिकचा जर करिक्युलम धरला तर 1:100चा एक रेशो येतो, तो खूप चांगला रेशो आहे. आमच्याकडे सगळे इन्स्ट्रुमेंट्स वाजवले जातात. आमच्याकडे रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे, VFX SFX studio आहे. तुम्ही प्रेसच्या आहात म्हणून तुम्हाला माहीत असेल एक ग्रीन स्टुडिओ काय असतो. तर आम्ही मुलांनाही ग्रीन स्टुडिओ काय असतो, जर्नलिझम काय असतं, ही सगळी एक्सपिरियन्सेस लहानपणापासून देतो. We believe depth is less important, breadth of knowledge is more important, कारण मुलांना एक्सपिरियन्स सगळं केलं पाहिजे आणि नंतर he can pick it up whatever he wants to do.
Thank you, thank you so much sir.